कबीरा कहे कबीरा सुनो भाई साधो, जाई आगम की बानी रे, जाई आगम की बानी रे. दिन भर रे जो नजर भर देखे, दिन भर रे जो नजर भर देखे, अजर अमर वो निशानी हो जी, निशानी हो जी, निशानी हो जी. सुनता है गुरु ज्ञानी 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 ज्ञानी, सुनता है गुरु ज्ञानी ज्ञानी ज्ञानी. गगन में आवाज हो रही झीनी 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 झीनी, सुनता है गुरु ज्ञानी.
संत इंद्रियांना त्यांच्या त्यांच्या विषयांचा विवेक शिकवतात. आपल्याला काय ऐका, काय पहा, काय बोला हे सांगतात. तऱ्हेतऱ्हेची उपमेय, उपमान, रूपक वापरतात. पाचही इंद्रियांचं साध्य एकच करतात. परमेश्वराच्या स्व सगुण रूपाचं आवर्तन करणं कुणी संतांकडून शिकावं. टाळ चिपळ्या घेऊन संत आधी पावलं खेळतात आणि नंतर निर्गुणाचं ध्यान करतात. कारण भक्ती मार्गातल्या या पहिल्या पायरीवर निर्गुण निराकार असं काहीही दिसत नाही. इथे सुरुवात सगुणानं साकारानेच होते. मग हळूहळू त्या सगुण मूर्तीत असलेला नारायण सगळीकडे भरलेला आहे याची जाणीव होऊ लागते. एकनाथांना तो प्राण्यात दिसला, तुकोबांना वृक्षवल्लीत दिसला. नामदेवांनी स्वतःभोवती गिरक्या घेणाऱ्या आणि अब्दाली वेश पांघरलेल्या सुफी संताला पाहिलं आणि माझा केशवच वेश बदलून आलाय असं त्यांना वाटलं.
जणू नामदेवांनी मूर्त रूपाचा अनुवादच केलाय म्हणा ना. आणि त्यांनी शब्दही अगदी नेमका वापरलाय बर का, कलंदर केशवा. क्षणोक्षणी वेश बदलणारा केशव कलंदर नव्हे तर कोण?
केशव हा कलंदर वेश फकीराचा घेई मज अशी भेट देई. केशव हा कलंदर वेश फकीराचा घेई मज अशी भेट देई. आकाशाची टोपी ज्याची खडावानी पाताळाच्या, आकाशाची टोपी ज्याची खडावानी पाताळाच्या, सर्व जीवांच्या शरीरी माझा गोपाळ हा राही. केशव हा कलंदर वेश फकीराचा घेई मज अशी भेट देई. त्याचा सदरा छप्पन्न कोटी ढगांचा बनला, त्याचा सदरा छप्पन्न कोटी ढगांचा बनला, सोळा सहस्र विश्वांचे वस्त्र कटीस नेसला. अठरा भार वनस्पती झाल्या दंड त्याच्या हाती, अठरा भार वनस्पती झाल्या दंड त्याच्या हाती, सारे जग त्याच्या हाती जणू भिक्षा पात्र होई. केशव हा कलंदर वेश फकीराचा घेई मज अशी भेट दे. माझा देह हा मशीद त्यात मौलाना हे मन, माझा देह हा मशीद त्यात मौलाना हे मन, करी केशवा तुला ते स्थिरपणाचे नमन. झाला एवढ्या कारणे तुझा विवाह मायेशी, झाला एवढ्या कारणे तुझा विवाह मायेशी, तुझ्या निराकारातून जन्मा साकार घालीशी. केशव हा कलंदर वेश फकीराचा घेई मज अशी भेट दे. नामदेव जेव्हा पंजाबात होते तेव्हा तिथल्या काही देवळांमधनं त्यांना हाकलून लावलं होतं. त्यांच्या चिपळ्या, त्यांचे टाळ हिसकावून घेतले गेले होते. तुझ्या भक्ताचे बघना घेती काढून ते टाळ, तुझ्या भक्ताचे बघना घेती काढून ते टाळ, आता कुणा पुढे जाऊ सांगू कुणाला तो छळ. नामयाचा जाणे स्वामी वसे त्याच्या अंतर्यामी, नामयाचा जाणे स्वामी वसे त्याच्या अंतर्यामी, नाना रूपी एक फिरे, नाना रूपी एक फिरे, जणू साऱ्या देशोदेशी. केशव हा कलंदर वेश फकीराचा घेई मज अशी भेट दे.
आ द आ कर आओ कलंदर केसवा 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 केसवा। आओ कलंदर केसवा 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 केसवा। आओ कलंदर केसवा आ करे आओ कलंदर केसवा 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 केसवा। आओ कलंदर केसवा करे अब्दाली भेसवा भेसवा। आओ कलंदर केसवा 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 केसवा। जिनी आकाश कुलह सिरी कीनी कुलह सिरी कीनी। जिनी आकाश कुलह सिरी कीनी कुलह सिरी कीनी। कहूँ से सपत पयाला पयाला कहूँ से सपत पयाला पयाला। चमरु को सका मंदरु तेरा चमरु को सका चमर को सका मंदरु तेरा। इह विधि बने गोपाला गोपाला। आओ कलंदर केसवा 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 केसवा। छप्पन कोटि का छप्पन कोटि का पेहनु तेरा पेहनु तेरा पेहनु तेरा। छप्पन कोटि का पेहनु तेरा।
देही महजिद मनु मौलाना मनु मौलाना, देही महजिद मनु मौलाना, सहज निवास गुजारे गुजारे, सहज निवास गुजारे गुजारे, बीबी कौला सौकाइनु तेरा, बीबी कौला सौकाइनु तेरा, निरंकार आकार आकार, निरंकार आकार आकार, आ कलंदर के सवा के सवा के सवा के सवा। भगति कर तू मेरे, भगति कर तू मेरे, ताल छिनाए ताल छिनाए, भगति कर तू मेरे। आ आ आ रा भगति कर तू मेरे, ताल छिनाए ताल छिनाए, कि पही किरहु पुकारे पुकारे, कि पही किरहु पुकारे पुकारे, नामे का स्वामी अंतर्यामी, नामे का स्वामी, नामे का स्वामी अंतर्यामी, फिरे सकल विदेशवा विदेशवा, कलंदर केसवा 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 केसवा, आ कलंदर केसवा, करी अब्दाली भेसवा भेसवा, आ कलंदर केसवा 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 केसवा।
साधनेच्या मार्गावर अनुभव येऊ लागले की आपण स्वतःच्या भावभावनांबद्दल पण सूक्ष्मात विचार करू लागतो. तेव्हा जाणवतं की एकूणच सर्वार्थानं माणसाला खाली खेचणारी भावना कोणती असेल तर ती म्हणजे भीती. पण आत्मज्ञान झालेली व्यक्ती निर्भय असते. सर्वात मोठे भय कुणाचं? सर्वात मोठं भय मृत्यूचं. आणि कबीर म्हणतात, जणू तो मृत्यूही समोर आला तरीही मी निर्भय राहून निर्गुणाचं गुण गाईन.
निर्भय म्हणता भय नोहे, निर्गुण म्हणता गुण नोहे, तेथे गुण गावे मी हे विपरीत. तरीही गुण गाईन निर्गुणाचे भयहीन, आणि कही करीन योग मार्ग. भय नासे समूळ अंतरंग हो निर्मळ, तेथेची धरे मूळ गायन कला. गुणरहित आदितत्व शब्दी म्हणता निर्गुणत्व, धरोनि तेथे ममत्व गायीन मी. पद्मासनी बैसोन प्राणायाम करोन, साही चक्रे भेदेन ध्यान मार्गी. मन आणि ममता देईन या स्थिरता, पंचतत्वी एकरूपता आणीन मी. इडा पिंगला सुषुम्ना सरस्वती गंगा यमुना, तिहींच्या संगमी स्नाना करेन मी. पंचेंद्रियांची गती पंचवीस तऱ्हांची अनुभूती, यांचे एकत्व करोन स्थिती लय होईन. शून्य शिखरी सहज अनाहत ध्वनीची गाज, छत्तीस रागांशी हितगुज अत्यानंद. कबीर म्हणे अहो साधुजन आत्मरूपी स्थिर होऊन, कबीर म्हणे अहो साधुजन आत्मरूपी स्थिर होऊन, स्वविजयाचा ध्वज घेऊन नाचवेन.
आ
निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा, निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा.
मूल कमल दृढ़ आसन बांधू जी, मूल कमल दृढ़ आसन बांधू जी, उलटी पावन चढ़ाऊंगा चढ़ाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा, निर्भय निर्गुण।
मन ममता को धीर कर लागू जी, मन ममता को, मन ममता को धीर कर लागू जी, पांचों तत्व मिलाऊंगा मिलाऊंगा।
निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा, निर्भय निर्गुण। पिंगला पिंगला सुख मन नाडी जी, इंगला पिंगला इंगला पिंगला सुख मन नाडी जी, त्रिवेणी पे हाँ नहाऊंगा नहाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा, निर्भय निर्गुण।
पांच पचीसो पकड़ मंगाऊं जी, पांच पचीसो पकड़ मंगाऊं जी, एक ही डोल लगाऊंगा लगाऊंगा।
निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा, निर्भय निर्गुण। शून्य शिखर पर अनहद बाजे जे, शून्य।
सुनो भाई साधो जी, कहत
कबीरा कहत कबीरा, सुनो भाई साधो जी, जीत निशान घुराऊंगा घुराऊंगा।
निर्भय निर्गुण गुण मैं गाऊंगा गाऊंगा निर्भय निर्गुण निर्भय निर्गुण निर्भय निर्गुण।
आज आपण इथे सारे समानशील जमलो आहोत, म्हणजे साधनेच्या बाबतीत समानशील जमलो आहोत. आणि कुमारांना सूरदास, मीरा, तुलसीदास, कबीर कसे भावले, त्यांच्या काव्याचा स्वरानुवाद कुमारांनी कसा केला हे बघायचा आपण एक प्रयत्न केला. आपला हा संवाद आहेच अतिशय मोहक, पण खरं तर अंतर्मुख होऊन जेव्हा स्वतःशीच बोलायला लागू तेव्हा बाहेर वावरणारी वैखरी शांत होईल. अनुभवांच्या माध्यमातून आपल्याला पुष्ट करणारी मध्यमा अनुभूतीतून बाहेरच येणार नाही आणि आतल्या डोळ्यांनी सगळंच पाहू शकणारी परावाणीही शांत होईल. आपल्याला आपलंच अखंड रूप उमगेल. स्वराच्या मुळाशी असलेला त्याचा षड्ज पंचम षड्ज मध्यम संवाद आणि त्याही पलीकडे असलेला सनातन नाद आपल्याला जाणवू लागेल.
अवधूता आम्ही युगायुगांचे योगी, अवधूता आम्ही युगायुगांचे योगी. येणे नाही जाणे नाही, येणे नाही जाणे नाही शाश्वत आम्ही. येणे नाही जाणे नाही शाश्वत आम्ही अनाहताचे भोगी. अवधूता आम्ही युगायुगांचे योगी. जिथे पहावे तिथे मला मी दिसतो, जिथे पहावे तिथे मला मी दिसतो, क्षणाक्षणाला मेळ्यागत मी जगतो. असतो सर्वांच्या ठाई, असतो सर्वांच्या ठाई अन सारे माझ्या ठाई. अखंड आतील एकांताचा भोगी. अवधूता आम्ही युगायुगांचे योगी.
असा अखंड आतला एकांत भोगणाऱ्याला एरवीच्या रूप आणि दृश्याच्या पलीकडे जाऊन स्वरूपाचा आनंद उपभोगता येतो, पण तो तिथेही रमत नाही. अरूप म्हणजेच निर्गुण तत्वात लय पावतो. त्या स्थानी मौन काय आणि बोलणं काय खेळच वाटू लागतो. पलीकडे मौनात असताना किंवा अलीकडे संवादात असताना त्या आदी प्रणवाचा अनुभव पुन्हा पुन्हा येत असतो. तिथे कोणती इच्छाच नाही, त्यामुळे संवाद अनुवाद सगळ्यालाच आपोआप विराम मिळतो.
अवधूता आम्ही युगायुगांचे योगी.
नानांचं सगळ्यात आवडतं गाणं होतं. कुमारजी कहने लगे की नाना सांगायची अवधूता.
अवधूता अवधूता युगन युगन हम योगी योगी, युगन युगन हम योगी योगी, योगी योगी, युगन युगन हम योगी योगी। अवधूता अवधूता अवधूता, युगन युगन हम योगी योगी। आवे ना जावे, आवे ना जावे, मिटना कबहू कबहू शब्द अनाहद भोगे अवधूता। युगन युगन हम योगी योगी। सभी ठोर जमात हमारी जमात हमारी, सब ही ठोर पर मिला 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 मिला। हम सब माय, हम सब माय, हम सब माय, हम सब माय, सब है हम माय, हम माय, हम है बहुरी अकेला अवधूता। युगन युगन हम योगी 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 योगी, युगन युगन हम योगी योगी। हम ही सिद्ध समाधि, हम ही समाधि, हम ही सिद्ध समाधि, हम ही हम मौनी, हम बोले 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 बोले। रूप स्वरूप रूप स्वरूप रूप दिखा के दिखा के हम ही में हम तो खेले युगन युगन हम योगी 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 युगन युगन हम योगी. कहे कबीराजो सुनो भाई साधो, सुनो भाई साधो, सुनो भाई साधो, नाही न कोई इच्छा इच्छा इच्छा, नाही न कोई इच्छा इच्छा इच्छा, अपनी मढ़ी में अपनी मढ़ी में अपनी मढ़ी में आप में डोलू डोलू खेलू सहज स्व इच्छा अवधूता अवधूता अवधूता, युगन युगन हम योगी योगी, आवे ना जावे मिटना कबहू कबहू शब्द अनाहत भोगी अवधूता, युगन युगन हम योगी योगी, युगन युगन हम योगी योगी, युगन युगन हम.
नानाजी, नाना अवधूता.
<chuckles> क्या बात.
कारण ते युगन युगन हम योगी, आणि याच्यावर हे पहिलं गाणं झालं ते, आणि कुमारजींनी मग नानांचा अनुग्रह घेतला.
बरं.
नाना नानांचे अनुग्रह आहेत ते काही, पण त्याच्यानंतर असं झालं की कुठलीही बैठक म्हणजे ते इथे आले अठरा वर्ष कुमारी गायले, मग त्याच्यानंतर ऑलमोस्ट बारा ते तेरा वर्ष ताई गायले, आणि आता मागची बारा वर्ष भुवन गातात,
हं, हं. बरं. क्या बात.
आणि इतके वर्ष झाले हे अवधूत आम्ही ऐकतो.
वाह, वाह, वाह! क्या बात है! क्या बात है!
आणि आज खरं तुमचं ते ऐकायची कला आणि लक्षात यायची, पण तुम्ही दोघांनी खूप चांगलं.
<chuckles>
Thank you.
ह्याच्याकरता ह्यांना खूप खूप आभार.
हो, खरंच.
खरंच खरंच.
खरंच खूप छान. आणि निवेदनही छान.
Thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद.
नाही, ते तर आहे, म्हणूनच तर म्हटलं ना की त्याच्यावरनं आम्हाला आठवत होतं की आपण काय काय ऐकतोय. खूप छान. म्हणजे आज मी दाद दिली आहे तुम्हाला
वा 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 वा,
आणि अवधूता म्हटल्यामुळे त्यांनी नक्की दाद दिली.
क्या बात है, क्या बात है. नाही, आता इथल्या खोलीत जो त्यांचा फोटो आहे त्याच्या समोर बसलं की ते जाणवतातच, ते समोर अक्षरशः खूप प्रेमानं बघतायत आपल्याकडे असं अगदी स्पष्ट जाणवतं.
आता काही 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 गमती नानाच्या अशाच आहेत.
<chuckles>
उल्हासजी नानांच्या खोलीत बसून तिथे गायले खोलीत, आणि कोणीच नाही, फक्त सहा जण, दोघं चौघ जण बाहेर, आम्ही दोघं तिघ जण आत, तिथे बसून गायले.